मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नक्षलवादी नेता वेणुगोपाल भूपतीच्या आत्मसमर्पणाबाबत पोलिसांनी दिलेले वचन पूर्ण केले. भूपतीचे आत्मसमर्पण तेलंगणा पोलिसांकडे किंवा छत्तीसगड पोलिसांकडे होणे अपेक्षित होते. मात्र भूपतीने महाराष्ट्र पोलिसांसमोर आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला. भूपतीने त्याच्या साथीदारांसह मुख्यमंत्री तसेच गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आत्मसमर्पण केले आहे. यावेळी बोलताना माओवादी चळवळीविरोधातील हे मोठं यश असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात दोन हजार चौदा पासून माओवादाच्या विरुद्ध लढाई सुरू झाली, तर गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वात माओवादमुक्त भारत करण्याची योजना सुरू झाली. त्याअंतर्गत गेली दहा वर्षे आम्ही सातत्याने माओवादाच्या विरुद्ध प्रचंड मोठा लढा उभारला. आज तो लढा समाप्तीकडे चाललेला आहे. आज सोनू उर्फ भूपती यांच्यासोबत एकसष्ट जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले. भूपती गडचिरोलीतील दलम तयार करण्यापासून मोठी सेना तयार करणारा प्रमुख होता. त्याच्या आणि आधीच्या आत्मसमर्पणामुळे उत्तर गडचिरोलीतील माओवाद पूर्ण समाप्त केला आहे. आता फक्त बोटावर मोजण्याइतके लोक बाकी आहेत. आम्हाला विश्वास आहे की ते देखील समर्पण करतील. त्यामुळे आज आपण गडचिरोलीतील माओवाद समाप्तीपर्यंत आणला आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. पोलीस दलाने गेली महिनाभर चर्चा करून जेरीस आणून भूपतीसारख्या एका मोठ्या लीडरला तयार केलं आणि त्याने जाहीर आवाहन करून टाकलं की माओवाद संपलेला आहे, यातून काहीही मिळवू शकत नाही, म्हणून आत्मसमर्पण केले पाहिजे. आजच्या या घटनेमुळे छत्तीसगडमध्येही आत्मसमर्पण होईल अशी अपेक्षा आहे. भूपतीची इच्छा होती की मुख्यमंत्र्यांसमोर आत्मसमर्पण करू. माझ्याशी वरिष्ठांनी याबाबत चर्चा केली तेव्हा मी सांगितले, त्यांनी जंगलात जरी बोलावलं तरी मी या यायला तयार आहे, पण जंगलाच्या ऐवजी त्यालाच इथे आणून सुरक्षा दलाने आत्मसमर्पण करायला लावलं. पोलिसांच्या शब्दाचा देखील विषय होता. पोलिसांनी सांगितले होते मुख्यमंत्री स्वतः येतील, म्हणून सगळे कार्यक्रम रद्द करून या ठिकाणी आलो, कारण ही महत्त्वाची घटना आहे, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.